मित्रांनो, आज आहे 15 August, भारताचा 79वा स्वातंत्र्य दिवस. संपूर्ण देशभरामध्ये आज आपला स्वातंत्र्य दिन मोठ्या हर्षोल्लासात साजरा केला जातो. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात शहीद झालेल्या सर्व क्रांतिकारकांना मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. स्वातंत्र्य दिनाबद्दल आज आपण काही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, तर चला आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आज 15 August, आज वार आहे शुक्रवार आणि जेव्हा भारत स्वतंत्र झाला होता, म्हणजे पहिल्या स्वातंत्र्य दिवशी सुद्धा 15 August 1947 ला सुद्धा शुक्रवारच होता. हा ऐतिहासिक योगायोग आज 78 वर्षानंतर आला आहे. हा एक महत्त्वाचा योगायोग आहे. मित्रांनो, भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी 15 August हीच तारीख का निवडली गेली, तर त्याच्या मागे एक महत्वाचं कारण आहे. ते म्हणजे दुसऱ्या महायुद्धामध्ये जपाननं आत्मसमर्पण केलं होतं आणि त्याचं 15 ऑगस्टला दुसरं वर्ष होतं. त्या निमित्तानं 15 August ही तारीख निवडण्यात आली. त्याचबरोबर 14 August आणि 15 August या दिवशी भारत आणि पाकिस्तानची फाळणी झाली. त्यावेळेसचे भारताचे तत्कालीन व्हाईसरॉय लॉर्ड माउंटबॅटन यांना या दोन्ही सोहळ्याला उपस्थित राहायचं होतं. त्यामुळं या दोन्ही राष्ट्रांची वेगवेगळी स्वातंत्र्य दिन निवडण्यात आली आणि त्यामध्ये भारताला 15 August ही तारीख निवडून त्या दिवशी स्वातंत्र्य देण्यात आलं. भारताबरोबरच 15 August या दिवशी स्वातंत्र्य दिन साजरे करणारे काही जगातील इतर देश आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं उत्तर कोरिया, दक्षिण Korea, Republican of Congo, Bahrain आणि लिंकटेस्टिंग ही काही प्रमुख राष्ट्र आहेत की त्यांचा स्वातंत्र्य दिन सुद्धा 15 August याच दिवशी असतो. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत झेंडा फडकवण्याची पद्धत. 15 ऑगस्टला म्हणजे स्वातंत्र्य दिना दिवशी ध्वजारोहण केलं जातं. म्हणजेच काय, तर झेंडा हा खालून वर खेचला जातो, याला ध्वजारोहण असं म्हणलं जातं. तर 26 जानेवारीला म्हणजेच भारताच्या प्रजासत्ताक दिनी हा झेंडा ध्वजस्तंभाला गुंडाळलेला असतो आणि तो फक्त फडकवला जातो, याला झेंडा फडकवणे असं म्हणतात. तर मित्रांनो, ही होती 15 August भारताच्या स्वातंत्र्य दिनाबद्दलची काही महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.